नमस्कार, आपण पाहताय आणि ऐकताय आपल्या अण्णा हे यूट्यूब चॅनल. मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं आपल्या अण्णा या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. महाराष्ट्राच्या राजकारणाचा पोतच दोन हजार एकोणवीसपासून फार बिघडला गेलेला आहे. इथं एका घरातीलच मंडळी पक्षीय राजकारणात एकमेकापासून दूर गेल्याचं चित्र गेली काही दिवस होतं, परंतु परवाच्या <clears throat> महानगर नि नगरपालिका निवडणुकीपासून महाराष्ट्राच्या राजकारणात आपली वे वेगळी ओळख दाखवणारं दोन कुटुंब ठाकरे आणि पवार हे राजकारणाच्या दृष्टीनं परत एकत्र आले आहेत. मुंबई आणि महाराष्ट्राच्या राजकारणात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि मनसे म्हणजे महाराष्ट्र निर्माण सेनेचे प्रमुख राज ठाकरे सख्खे चुलत भाऊ, सख्खे मावस भाऊ. राजकीय इच्छा आकांक्षेसाठी वीस वर्षापूर्वी वेगळे झाले होते. शिवसेनेचं सर्व जबाबदारी उद्धव बाळासाहेब ठाकरे सांभाळत होते, तर आपलं अस्तित्व दाखवण्यासाठी राज ठाकरे यांनी महाराष्ट्र निर्माण निर्माण सेना स्थापन केली होती. आणि एकमेकांना पूरक नाही, पण एकमेकांचं अगदी समूळ नष्ट करण्यासाठी ही मंडळी सतत राजकाच्या राजकारणाच्या रणांगणात एकमेकांना भांडत असल्याचं आपण पाहत आलो. मात्र एक प्रसंग घडला. मराठीच्या बरोबरच हिंदीला तिसरी भाषा म्हणून राज्य सरकारनं अभ्यासक्रमात समाविष्ट करण्याचा निर निर्णय घेत घेतल्याचंही करतात ते दोन्ही बंधू मराठी भाषेसाठी एकत्र आले आणि तेव्हापासून मग हे एकत्र येणार का, एकत्र राजकारण करणार का, ह्या चर्चा सुरू झाल्या आणि महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या तोंडावर दोघे बंधू एकत्र आले. इकडं दोन हजार बावीसच्या दरम्यान राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात फूट पडली. राज्यातीलच नव्हे तर देशातील ज्येष्ठ नेते म्हणून ओळखल्या जाणाऱ्या शरद पवार यांचे पुतणे असलेल्या अजित पवार यांनी पक्षात फूट पाडली आणि जवळपास चाळीस तीस चाळीस आमदार घेऊन ते बाहेर पडले. त्यांनी भाजपला साथ दिली. देवेंद्र फडणवीस सरकारमध्ये ते सामील झाले आणि राष्ट्रवादी हा पक्ष आपलाच आहे असंही त्यांनी निवडणूक आयोगाकडून करून घेतलं. आणि या काका पुतण्यात पण मग तेढ निर्माण झाली होती. पण ह्या दोघांनाही महानगरपालिकेचं निवडणुकीचं निमित्त झालं आणि पिंपरी चिंचवड आणि पुणे महानगरपालिकेच्या निवडणुकीत हे काका पुतणे एकत्र आल्याचं आपण पाहिलं. परंतु दोन्ही कुटुंब एकत्र आली तरी त्यांना सत्तेचा सोपान मात्र चढता आलं नाही. दोन्ही उद्धव आणि राज ठाकरे यांच्या शिवसेना मनसे युतीनं मुंबईत बहात्तर जागी विजय मिळवला, तशी समाधानकारक कामगिरी केली असंच म्हणावं लागेल. पण इकडं शरद पवार आणि अजित पवार यांच्या दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येऊन त्यांना पिंपरी चिंचवड आणि पुणे शहराच्या महानगरपालिकेत आपला प्रभाव दाखवता आला नाही. त्यांचा जणू काही समूळ नष्टच होतंय काय अशी स्थिती निर्माण झाली आहे. त्यामुळं आता आज बारामतीत शरद पवार यांच्या गोविंदबाग या घरी पवार कुटुंबातील शरद पवार, कन्या खासदार सुप्रिया सुळे, पुतणे मुख्यमंत्री अजित पवार, आमदार रोहित पवार आदी मंडळी एकत्र आली आणि या एकत्र येऊन त्यांनी राजकारणासंबंधी सांगोपांग चर्चा केली आणि जवळपास दीड दोन तास एकत्र आल्यानंतर जी चर्चा झाली त्यावर सूचक असं वक्तव्य मुख्यमंत्री अजित पवार यांनी केलेलं दिसून आलं. ते म्हणजे आगा आता जी सध्या बारा जिल्हा परिषद आणि एकशे पंचवीस पंचायत समितीच्या निवडणुकीचा कार्यक्रम सुरू आहे, या निवडणुकीत दोन्ही राष्ट्रवादी पक्षांनी एकत्र आम्ही एकत्र येण्याची जवळपास ठरवलं असल्याचं त्यांनी सांगितलं आहे. तिकडं मुंबईतही राज ठाकरे यांच्या पत्नी शर्मिष्ठा ठाकरे आम्ही कुटुंब म्हणून आता एकत्रच राहणार आहोत, राजकारणात पण आमच्या नेतृत्वाखाली जी मंडळी काम करते त्यांच्या पाठीशी कंबर उभे राहणार असून आम्ही आता एकत्रच पुढील सर्व निवडणुकीत जनतेसमोर जाणार असल्याचं म्हटलं आहे. दोन्ही एकत्र कुटुंब एक दोन्ही कुटुंब राजकारणाच्या दृष्टीने एकत्र आली तर त्यांच्या समर्थकांना थोडं बळ मिळेल हे नक्कीच. आणि आगामी जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीत या दोन्ही जे दोन्ही राष्ट्रवादी आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे व मनसे यांच्या या पक्षांना चांगल्या जागा मिळतील हे मात्र नक्की आहे. आता खरंच ही एकत्र येतं की नाही हे आता येणारा काळच सांगणार आहे. महाराष्ट्र आणि गोवा बार कौन्सिलची निवडणूक आता होणार आहे. त्या निवडणुकीसाठी धाराशिव बार कौन्सिलच्या वतीनं ज्येष्ठ विधिज्ञ अविनाश नरसिंहराव देशमुख यांनी त्यांचा उमेदवारी अर्ज भरला आहे. धा धाराशिव जिल्हा बार कौन्सिल आणि जिल्ह्यातील जवळपास सर्वच बार कौन कौन्सिलच्या सदस्यांनी अविनाश देशमुख यांच्या उमेदवारीला पाठिंबा दिलेला आहे. त्यामुळं यापूर्वी महाराष्ट्र आणि गोवा बार कौन्सिलच्या याच्यावर ॲडव्होकेट राम गरड, त्यानंतर ॲडव्होकेट मिलिंद पाटील यांनी विजय मिळवला होता आणि त्या बार कौन्सिलवर जाऊन कामकाज पण पाहिलं होतं. तसंच यावेळेस पण अविनाश नरसिंहराव देशमुख हे विजयी होतील आणि तेही वकील मंडळीच्या अडीअडचणी सोडविण्यासाठी महाराष्ट्र आणि गोवा बार कौन्सिलमध्ये काम करतील असंच अपेक्षा सर्वांची आहे. त्यामुळं प्रत्यक्ष निवडणुकीत किती उमेदवार असतील, निवडणुकीची तारीख, निवडणुकीच्या दिवशी काय होईल यावरच ॲडव्होकेट अविनाश देशमुख यांचं भवितव्य ठरणार आहे. आज आपण इथंच थांबूया. तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स पण नोंदवा. धन्यवाद. तुमच्या धनाला सुरक्षित आणि योग्य ठिकाणी ठेवायचं असेल तर ते तुम्ही Swaraj urban cooperative credit society limited, Barshi, जिल्हा सोलापूर या संस्थेतच ठेवा. संस्थेचा पत्ता मंगळवार पेठ, टेकरी टेकडी रोड, बार्शी, जिल्हा सोलापूर. तुमच्या ठेवीवर आकर्षक असं व्याज व्याजदर, ठेवीला विमा संरक्षण, तेही फक्त Swaraj credit cooperative society limited, Barshi येथेच. तुम्हाला तुमच्या गरजांसाठी वेळेवर आणि तातडीनं कर्ज, मग ते घरासाठी असो, व्यवसायाला कॅश क्रेडिट असो, व्यवसाय वाढीसाठी असो किंवा मग वाहन खरेदीसाठी, एकमेव पर्याय Swaraj credit cooperative society limited, Barshi. तेव्हा न चुकता, न विसरता योग्य ठिकाणी आणि योग्य संस्थेतच तुमचं धन सुरक्षित ठेवा. Swaraj credit cooperative society Barshi limited, Barshi, जिल्हा सोलापूर.